नमस्कार, आज आपण करतोय न लाटता न थापता असे होणारे साबुदाण्याचे सोपे थालीपीठ. त्यासाठी आपण साबुदाणा घेतला एक वाटीभर भिजवलेला, त्यात खरडा ॲड केला आपण आणि त्यानंतर अर्धा बटाटा कुस्करून, त्यानंतर साखर, मीठ. अगदी सोप्या साहित्यात, अगदी थोड्या साहित्यात होतं. शेंगदाण्याचा कूट एक चमचा, त्यानंतर लाल मिरची पावडर आणि छान मळून घेतला. तो गोळा आपण दुधाच्या पिशवीवर किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवर ठेवून त्यावर पुन्हा दुधाची पिशवी आणि त्यावर ताटली ठेवून छान असा प्रेस करून थालीपीठ आपण तव्यावर टाकलेला आहे. आता इथे तेल किंवा तुपाचा तुम्हाला ज्या पद्धतीने हवं त्या पद्धतीने करू शकता. तेल तूप कोणताही वापरलं तरी छानच लागेल. नंतर दुसरा गोळा देखील ठेवलेला आहे. सेम तशीच पद्धत, पुन्हा पिशवी त्यावर ठेवायची दुधाची, नंतर ताटली ठेवून प्रेस करून छान असं थालीपीठ तयार होतं आपलं. तोपर्यंत वरचं थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता हे देखील थालीपीठ आपण ॲड करणार आहोत तव्यावर आणि छान भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूने. आणि आता हे आपण दह्यासोबत सर्व करायचं आहे. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.